निवडणूक तपासणी म्हणून शहराच्या बाजूने नागरतास रोड पोलिसांचे S S T पथक तैनात. निवडणूक आयोगाच्या अंतर्गत जिल्हा कायदे व्यवस्था अबाधित राहावी, निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, त्या अनुषंगाने जिल्ह्यातील निवडणुकीचे पूर्वतयारी म्हणून संपूर्ण जिल्ह्यात निवडणूक आयोगाच्या वतीने S S T पथक नेमण्यात आले आहे. याचे प्रमुख म्हणून नोडल अधिकारी आर एस कंकाळ, सहाय्यक नोडल अधिकारी दिलीप देवकते, तलाठी रवींद्र बोर्डे, तलाठी भगवान वाघ तसेच मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश खेरडे यांच्या आदेशात कर्तव्यावर तैनात police constable Umesh Borade, police constable Nagnath Devale यांच्या वतीने येणाऱ्या सर्व गाड्यांची तपासणी केल्या जात आहे. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी आर बी देशमुख, गजानन दहात्रे, कृषी सहाय्यक सुरेश शेळके, ग्रामपंचायत अधिकारी सुरेश सुर्वे, एस एस घाटे, रतन बर्वे, फोटोग्राफर ज्ञानेश्वर लांडगे यांच्या उपस्थितीत येणाऱ्या सर्व गाड्यांची तपासणी चालू असल्याचे दिसत आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.